पतीला पुन्हा पोलीस सेवेमध्ये जॉईन करून घेण्यासाठी धनंजय मुंडेंनी सतरा लाख रुपये मागितले. जरांगेंनी उल्लेख केलेल्या महिलेचा गंभीर आरोप. मुंडेंचे निकटवर्तीय फड यांनी बंदुकीनं धमकावल्याचाही दावा. फड कुटुंबियांनी मात्र आरोप फेटाळले. भिवंडी महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये भाजपाला सर्वात मोठा धक्का. भाजपाचे बंडखोर नगरसेवक नारायण चौधरी महापौरपदी. महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस प्रणित सेक्युलर फ्रंटची बाजी. भिवंडी महापालिकेमध्ये भाजपाचे सहा नगरसेवक फुटले. महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या स्नेहा पाटलांना सोळा मतं, तर बंडखोरांवर कारवाईचा भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांचा इशारा. आतापर्यंत अनेक आंदोलनं केली, आता निवडणूक हाच कार्यक्रम आहे. राज ठाकरेंचे मनसैनिकांना आदेश. महाराष्ट्र सध्या आयसीयूमध्ये, सत्तेतल्या लोकांची देखील एक्सपायरी डेट आहे, राज ठाकरेंची टीका. एकनाथ शिंदेंच्या भेटीमागे राजकारण शोधू नका, राज ठाकरेंचं स्पष्टीकरण. मुंबईतील अवैध पार्किंग संदर्भात भेट घेतल्याची माहिती. विरोधी पक्षांनी विरोधकांचं काम करावं, राज ठाकरेंचा टोला. मुंबई महापालिकेमध्ये स्वीकृत नगरसेवक पदावरून ठाकरे बंधूंमध्ये मिठाचा खडा पडण्याची शक्यता. ठाकरेंची शिवसेना तीनही स्वीकृत नगरसेवक देण्याच्या तयारीत. मनसेला स्वीकृत नगरसेवक पद देणं मात्र टाळलं. कोत्या मनाच्या प्रवृत्तीकडून कधीही स्वीकृतीची अपेक्षा बाळगू नये. स्वीकृत नगरसेवक पदाच्या चर्चेवरून संदीप देशपांडेंचा खोचक स्टेटस. तीन पैकी एक स्वीकृत नगरसेवक पदासाठी मनसे होते आग्रही. Solapur महापालिकेच्या महासभेमध्ये गोंधळ. स्वीकृत सदस्यांच्या निवडीवरून भाजप आणि विरोधकांमध्ये जुंपली. भाजपकडून नऊ पैकी आठ नावं घेतल्यानं महापौरांच्या व्यासपीठावर हात आदळत विरोधक चांगलेच आक्रमक. नाशिक महापालिकेच्या पहिल्याच महासभेमध्ये गोंधळ. महापौर भाजप नगरसेवकांना पाठीशी घालत नियमाला धरून काम करत नसल्याचा आरोप करत ठाकरे आणि शिंदेंच्या सेनेचे नगरसेवक चांगलेच आक्रमक. मंत्री छगन भुजबळ यांची तब्येत बिघडली. अचानक पोटात दुखू लागल्यानं भुजबळ नाशिक दौरा अर्धवट सोडून मुंबईला रवाना. पुण्याच्या आमदारांची निधीसाठी मुख्यमंत्र्यांकडे धाव. पुण्याचे आमदार निधीच्या प्रतीक्षेत. अजित पवारांच्या निधनानंतर अर्थ खात्यानं आमदारांचा निधी अडवल्याचा आरोप. इंदापूरच्या भिगवणमधील प्रकरणाला नवा ट्विस्ट. संबंधित तरुणी तरुणासोबत स्वमर्जीनं गेली. आज प्रियकरासोबत बारामती पोलीस ठाण्यामध्ये दाखल होत नोंदवला जबाब. आई भावानं खोटी तक्रार दाखल केल्याचं प्रतिज्ञापत्रही सादर.
कर्नाटकच्या बागलोटमध्ये शिवजयंती मिरवणुकीच्या दरम्यान दगडफेक, पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप केल्यानं मोठा अनर्थ टळला. दगडफेक करणाऱ्यांवर कारवाई न केल्यास बागलकोट बंदचा इशारा. Kolhapur मध्ये शिवजयंतीमध्ये तरुणांची हुल्लडबाजी, दुकान दुचाकींचे सायलेन्सर काढून कर्णकर्कश आवाजामध्ये हैदोस, दुचाकी पेटवून थेट पंचगंगा नदीमध्ये फेकली. हुल्लडबाजीतून एका तरुणावरही हल्ला. अवैध गुटखा आणि माव्याच्या साठ्यावर छापा टाकताना महिला अधिकाऱ्यावर हल्ला. Solapur च्या माढा तालुक्यातील बावी येथील घटना. महिला अधिकाऱ्याच्या अंगावर पेट्रोल घालण्याचा केला प्रयत्न. रथोत्सवामध्ये महिला भाविकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी. हिंगोलीच्या औंढा नागनाथमधील रथोत्सवामधला हा प्रकार. पोलीस बंदोबस्त असतानाही महिलांमध्ये हाणामारी, मारहाणीचं कारण अद्याप अस्पष्ट. दिल्लीतील ए I impact समिटमध्ये युथ काँग्रेसचं आंदोलन, कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी.